दाखल झाल्यानंतर निलेश राणेंनी प्रतिक्रिया दिली. आपल्यावर दबावाखाली गुन्हा दाखल झाला हे स्पष्ट झालंय असा प्रत्यारोप त्यांनी केलाय. तर नितेश राणेंनी या प्रकरणी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
तर गुन्हा दाखल झालेला आहे आणि जसं मी सांगितलं हे अपेक्षित होतं, याच्यात काय नवीन नाही. मी परवा देखील आपल्याशी बोललो आणि अजून ज्यांच्या घरात पैसे सापडले त्यांना साधी नोटीस नाही, त्यांना साधं पोलीस स्टेशनमध्ये बोलवलंही नाही आणि आम्ही तो गुन्हा पकडून दिला, हा आमचा गुन्हा झाला. बघा कसं चाललं आहे ते. माझी काय हरकत नाही, पण जी कलमं लावली गेली, ज्या लोकांना आरोपी केलं गेलं माझ्यासहित, ज्यांनी कॅमेरा पकडला होता ना त्याला पण आरोपी केला आहे.
मतदारांना काय हवं आहे, मतदारांची स्वप्न कुठली पूर्ण करायची आहे, मतदारांची आशा आकांक्षा काय आहेत आणि आमची बाजू कशी भक्कम आहे हे सांगण्यासाठी ही निवडणूक लढवतोय. निवडणूक आयोगाने काय करावं, पोलीस खात्याने काय करावं हे सांगण्यासाठी ही माझी आमची निवडणूक नाही. उदयजी येऊन का रवी चव्हाण साहेबांवर टीका करत नाहीये, त्यांनाच का पुढे बोला? अजून निलेशजींच्या समर्थनात एक पण शिवसेनेचा नेता का उतरत नाहीये? तिथे ते गुलाबराव पाटील कुठल्या तरी राज्यातल्या एका जिल्ह्याच्या शहराच्या नगरपालिकेमध्ये राणे साहेबांची कशी खिल्ली उडवतात, तुम्ही खिल्ली उडवताय, दाखवू का व्हिडिओ, दाखवू का व्हिडिओ? मग का कोण बोलत नाहीये? निलेशजी बोलताय ते खरं, एक शिवसेनेचा नेता बोलत नाही ना रत्नागिरीचा.